जाऊ दे मी तुका गेलो म्हणून समजतो कुठं केबल तुम्ही हि केली ती तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांग तुम्हाला, तुम्हाला तुम्हाल जमन का तुम्ही दुसरा वॉल वा तुम्हाला कळून देऊ किती पैसे घेतो मी तर त्यांनी मागितलं होतं असं एखाद्याची हे करू नाही अहो तुम्हाला माझं काम फक्त पाच मिनिटं दिसतोय पण मी ह्यासाठी वीस वर्ष घातले तर हीच तर कला असती काय होतंय कर किती वेळ झाले ट्राय करतोय ते अश्याने बॅटरी उतरून जाईस त्याची मी गॅरेजवाल्याला केलेला आहे फोन तेव्हा आता येतोय अवघड आहे तुला यांचं एक ते काय माझ्या हातात आहे का मग काय तुम्ही पहिल्यांदा पहिलेच बोलतो सर्व्हिसिंगला आलेले त्याचं ऑइल संपलंय काय संपलंय काय एखादी केबल तुटली आपल्या आप हातात नसतं टेक्निकल कर... मशीनचं काय करायचं अहो पण तुम्ही सुट्टीच्या दिवशी घेऊन जायचे होते ना गाडी जाईल ना मी बर ते गॅरेज वाल्याला फोन लावा पटकन सारखा सारखा फोन केले वैत गेल ते पण काय वैत गेल इथं उशीर होऊ राहिला कार्यक्रमात जायला उशीर होतोय लोक काय म्हणते मी खायला थांब ना आता बर हॅलो हॅलो Hello, sir. या ना तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवले व्हॉट्सअपला हाय काय पोचतो बरं रस्तेच मध्ये बंद नाही पडली बघा बरं काय झाले सर्व्हिसिंगला ला आलेली आहे त्याचं नेमकं ऑइल संपलंय काय संपलंय का लक्षात आहे ना आणि ते ह्या रस्त्याने बंद पडली म्हणून बरं रस्त्याच्या मध्ये बंद पडले तर अवघड झालं असतं काय केबल वगैरे लूज आहे का बघा बरं चालू करू झाली बाई चालू झाली ना हा बंद करा किती झाले तुमचे पाचशे रुपये द्या ठीक आहे पाचशे इकडे घ्या काय एवढे पैसे काय दोन नाही झाले का पाचशे रुपये एवढं काय नाही कामाचे पैसे दिले पाहिजे पण काय केलं फक्त फक्त कामाचे पैसे मागितलं हे शंभर दोनशे रुपये तुम्हालाच राहून द्या मी फुकाट आलो म्हणून अहो पण दोन मिनटात काय केलं यांनी अरे त्यांच्या कामाचे पैसे व्यवस्थित व्यवस्थित लावा जाऊन द्या तर तुम्हाला पैसे द्यायचे पाचशे मला एक सांगा मी केला म्हणून आलो का नाही काही नाही काही नाही माझ्या जागा दुसरा असताना हजार रुपयाशी खाली एक रुपया घेतला नसता तिकडे मी माझं दुकान सोडून आलो या इमर्जन्सीत फोन आला म्हणून मी आलो मला माहिती एमर्जन्सी माणूस किती गुंतलेला असतो वीस वर्ष धंदा करतोय का आज करतोय तो मी वीस लाखाची गाडी घेऊन हिंडताय तुम्ही आणि पाचशे रुपयासाठी कट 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 लावली राह हो काही नाही देते डिसेंबर बरं घ्या नाही नको मला पैसेच नको तुम्ही ही करा जातो मी करा तुम्ही आता गाडी आत्ता खडू हात घातला नाही माझं मी जे काम केलं ते माझं मी हे करून टाकलं जाऊ दे बाबा मी तू केलं म्हणून समज होतो कुठं केवल तुम्ही हे केले ते तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगा तुम्हाला जमन का ती तुम्ही दुसरा वॉल तुम्हाला कळून देऊ किती पैसे घेतोय मी तर निमच मागितलं होतं असं एखाद्याची हे करू नाही अहो तुम्हाला माझं काम फक्त पाच मिनिटं दिसतं पण मी ह्यासाठी वीस वर्ष घातलं आहेत हीच तर कायला असती हा तुला कळतं का काही आता ती कुडिंग गाडी दाखलायची काय करायचं ऐका तुम्ही तुम्ही पाचशे नाही सहाशे घ्या माझ्याकडनं पण ते चालू करा तेवढं म्हणजे आधीच चांगले नीट बोल दिला असतं पाचशे तुम्ही आतापर्यंत तुम्हाला चित्र जायचं गेला असता का नाही नाही हे आता काय बायकांच्या नादी लागून काय नडलं होतं का मध्ये का डोकं घातलंच पाहिजे आम्ही पैसे जप जप धरतो तुमचं काय धरतो पण त्याची कला असते टाकायची गाव असते त्यांना प्रत्येक माग माहिती तिथं बरं द्या आवरा करा चालू करा बघू दे मला एकदा पैसे द्या चला काही गोष्टी समजून घेत जावा जरा बारकावे माहित असतात एखाद्याला दे त्याच्या कामाचे आपल्याला माहिती काही आपण शिकलोय काही नाही तो इतका लांबना आला त्याने मदत केली त्याचे पैसे घेऊन गेला पण तो लांबना आला त्याचं दुकान सोडून आला प्रत्येक वेळेस मध्ये डोकं नाही घातलं पाहिजे बरं जाऊ दे चुकलं माझं मला वाटत का होतं की तेवढे पैसे वाचतील काटका सर करायचे शंभर रुपये टाकायचे त्याचे कामाची काहीतरी कदर केली पाहिजे चल बस <laughs>